मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या मराठा आंदोलनाला यश मिळाल्यानंतर व मराठा आरक्षणाच्या मागण्या मान्य झाल्यानंतर आमदार भरत गोगावले यांनी एक प्रतिक्रिया दिली. पाहुयात नेमकं काय म्हणालेत आमदार भरत गोगावले.
जो मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता आणि शब्दावरती ठाम, बेहतर काही का होईना अशा प्रकारचं वातावरण तयार करून मुख्यमंत्री, आपलं उप उपमुख्यमंत्री आणि सरकार जे जरांगे पाटलाच्या याला सामोरे गेलेत त्याबद्दल त्यांनाही दाद द्यावी लागेल. आणि कुठेही अरेरावी नाही, काही नाही आहे. शांत डोक्याने आपल्या सरकारने, आपल्या मुख्यमंत्री, आपल्या उपमुख्यमंत्र्यांनी हा तिढा सोडवला आहे. नाहीतर जर एवढी लोकं जर मुंबईमध्ये यायचं ठरलं असतं तर प्रचंड ताण सरकारवरती, जनतेवरती, सगळ्यांवरतीच, अधिकाऱ्यांसहित. आणि ते जरांगेनेही मान्य केलं आणि ज्या मागण्या काही मागितल्या होत्या त्यांनी त्या पूर्णत्वाकडं नेण्याचं ठरलेलं आहे. त्याचं पत्र आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाऊन त्या ठिकाणी दिलेलं आहे. स्वतः की आम्हाला आज तुम्ही काही ते सांगण्यात आम्ही पुढे येतो, तर ते पुढं न येता आज इथंच त्यांना थांबून त्यांच्या मागण्या मान्य करून दिलेल्या आहेत. त्याबद्दल पुन्हा एकदा साहेबांना धन्यवाद.